गोष्टीचं नाव आहे सदाहरित देवदार. हिमालय पर्वताच्या रांगांमध्ये एक छान तळं होतं. त्या तळ्याकाठी जंगल होतं. त्या जंगलामध्ये एक छोटंसं देवदाराचं झाड होतं. त्या झाडाची गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. ते झाड कसं होतं, तर आपण जर आईस्क्रीमचा कोन बघितला आणि तो उलटा धरला, उलटा धरल्यानंतर तो कसा दिसेल, खाली रुंद आणि वरती निमुळता. तसा त्या झाडाचा आकार होता, शंकूसारखा. खाली रुंद फांद्या आणि वरती निमुळत्या होत गेलेल्या. त्याला सुईच्या टोकासारखी पानं होती. मस्त दिसायचं ते झाड. पण देवदार झाडाला मात्र असं वाटायचं नाही. देवदार झाडाला असं वाटलं, कसली माझी ही पानं, त्याच्यापेक्षा मला सोन्याची पानं आली तर मी सगळ्यांना आवडेन. आणि म्हणून त्यांनी ही इच्छा मोठ्यानं म्हटली. रात्री झाड झोपी गेलं. सकाळ झाल्यावर उठलं तर काय, चक्क त्याला सोन्याची पानं आलेली होती. देवदार झाड खूप खुश झालं. आता माझी पानं कोणाला टोचणार नाहीत, सगळ्यांना मी आवडेन, सगळे माझ्याकडे येऊन बघतील. म्हणून देवदार झाड मोठ्या दिमाखात डोलायला लागलं. मग थोड्या वेळाने जंगलामध्ये लाकडं तोडायला माणसं आली. त्यांचं लक्ष गेलं. ते आश्चर्यचकितच झाले. त्यांनी आजपर्यंत कधीच सोन्याची पानं लागलेलं झाड बघितलं नव्हतं. अरे वा, ही तर सोन्याची पानं आहेत. आणि मग काय, त्यांनी पानं तोडायला सुरुवात केली. पोती आणली, त्या पोत्यामध्ये पानं भरली आणि सगळी पानं तोडून घरी नेली. झालं, एक पण पान झाडावर उरलं नाही. देवदाराला वाईट वाटलं. मग देवदार झाडाने विचार केला, चुकलंच आपलं, आपण आता काचेचीच पानं मागूया, म्हणजे ती उन्हानी चमकतील पण आणि ती कोणी तोडून पण नेणार नाही. असंच होऊ दे बाबा. म्हणून देवदाराचं झाड झोपी गेलं. सकाळी उठलं, सूर्याची किरणं अंगावर पडली तर काय, काचेची पानं आलेली होती, पानं चमकत होती. देवदाराला अगदी मस्त वाटलं. आजूबाजूला काही हरणं चरत होती, पण त्या हरणांनी काही त्याच्याकडे पाहिलं नाही.
तळ्याकाठचं हवामान मात्र दुपारनंतर बदलायला लागलं. सोसाट्याचा वारा सुटला आणि मुसळधार पाऊस पडायला लागला. धो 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 धो. आणि काय, जिकडे तिकडे पळापळ झाली. प्राणी पक्षी पळून गेले, वाटसरू निघाले घराकडे. कोणीच देवदाराकडे बघितलं नाही. भराभर पावसापासून बचाव करत वाटसरू गावाकडे निघून गेले. आणि इकडे देवदाराचं काय झालं? त्या वाऱ्यामुळे त्याची सगळी काचेची पानं खाली पडली, त्याचा चुरा झाला. देवदाराला अगदी वाईट वाटलं. त्यांनी विचार केला, हे असं काय होतंय? काचेची पानं जरा चुकलंच आपलं. आपण ही जी बाकीची झाडं आहेत ना जंगलात, त्यांच्यासारखी मऊ लुसलुशीत हिरवीगार पानं मागायला हवी होती, तेच बरं होईल असं म्हणून देवदार झोपी गेला. सकाळ झाली, जाग आली देवदाराला. बघतो तर बघून त्यांच्या तोंडाला पाणी सुटलं. भराभर शेळ्या झाडावर चढल्या. त्यांनी सगळी पानं खाऊन टाकली. परत काय, एकही पान झाडावर उरलं नाही. देवदार म्हणाला, काय चाललंय हे? खरं तर असं व्हायला पाहिजे, आता ना मला फांद्यांवरती पानांच्या ऐवजी जर पिसं आली ना तर खरी मज्जा येईल. मग पिसं काय, कुणीच प्राणी खाऊ शकणार नाही. हलकी हलकी मऊ मऊ छान पिसं, असा विचार करत देवदार झोपी गेला. देवदाराचं झाड पुन्हा सकाळी उठलं आणि बघतो तर काय, सगळीकडे पानांच्या जागी पिसं लागली होती. मऊ मऊ छान मस्त मंद वारा सुटला होता. वाऱ्यावरती पिसं डोलत होती. देवदार खुश झाला, आता माझं कोणी काही नेणार नाही आणि छान पिसं बघून लोकही खुश होतील. पण कसलं काय नि कसलं काय, बरेच वेगळे वेगळे पक्षी जमा झाले. त्यांनी पिसं चोचीमध्ये उचलली आणि घरट्यामध्ये आच्छादन करायला घेऊन गेले. एकही पीस झाडावर उरलं नाही. काय रे देवा, काय मागतोय मी आणि काय चाललंय? त्याच्यापेक्षा ना मला एक बर्फाचा अंगरखाच पाहिजे. सगळं बर्फाचं मस्त आच्छादन झालं ना की मी सगळ्यांपेक्षा वेगळा दिसेन आणि तेच बरं बाबा मला, असा विचार करत देवदार बसून राहिला. काय आश्चर्य, आकाशातून बर्फ पडायला लागलं आणि जंगलामध्ये सगळीकडे नाही बरं का, फक्त देवदाराच्या अंगावर. देवदाराला अगदी मस्त वाटत होतं, भुरू भुरू बर्फ पडत होतं, मऊ मऊ छान, अगदी जसं काही पांढरा शुभ्र अंगरखा त्यांनी घातलाय असं त्याला वाटत होतं. पण काय झालं, हळूहळू बर्फ वाढायला लागलं.
त्याच्या फांद्यांना जड व्हायला लागलं. मग इतकं जड झालं की त्याला वाटलं की आता फांद्या मोडतील की काय, आपण वाकू की काय, अरे देवा, आणि काय थंडी वाजायला लागलीये. असं सगळं होत होत जो काही वेळ गेला तोपर्यंत आली बाबा सूर्याची किरण. हुश्य वाटलं जरा देवदाराला. आणि सूर्याच्या किरणांमुळे देवदाराचं झाड अगदी मस्त चमकायला लागलं. वाटसरू पण बघायला लागले, अरे बापरे, जंगल हिरवगार, कुठेच बर्फ नाही आणि ही तर जादूच आहे, एकट्या देवदारावर असं बर्फ पडलंय, गंमतच आहे बाबा. असं काही चमकत होतं बर्फ उन्हानी की बास. देवदारालाही आता जरा उन्हामुळे ऊब आली. पण काय झालं, सूर्याच्या किरणांमुळे बर्फ लागलं वितळायला, सगळं पाणी होऊन खाली पडायला लागलं. एक छोटा मुलगा रस्त्याने जात होता, तो म्हणाला, काय देवदार रडतोय, बदा बदा बादल्या बादल्या पाणी पाडतायत खाली, आणि हसायला लागला. आता मात्र देवदाराला फार कसं तरी वाटलं. काय हे, नकोच बाबा, कसलं बर्फ पडलंय माझ्या अंगावर आणि इतकी कुडकुड थंडी वाजतीये. ती आधीची सुईसारखी पानं होती तेव्हा मला नाही वाटायची एवढी थंडी, बर्फ पडायचंच की इकडे, पण त्या पानांवरनं बर्फ घसरून खाली निघून जायचं, इतकं जड होत नव्हतं. नको बाबा, आधी होतो ना तोच बरा होतो, असा विचार करत देवदार रात्री झोपला. सकाळी उठला तर काय आश्चर्य, पहिलेसारखी सुईसारखी टोकदार पुन्हा पानं संपूर्ण फांद्यांवर, जिकडे तिकडे हिरवं गार झालं ते झाड. हा सगळा बदल आजूबाजूला जी काही जंगलातली झाडं होती ना ती बघत होती. त्यातलं एक म्हातारं झाड देवदाराला म्हणालं, अरे देवदार झाडा, मी रोज तुझ्याकडे बघतोय, तू कशाला काहीतरी वेगळं मागतोस? तुझा अंगरखा जो आहे ना या हिरव्या सुईसारख्या पानांचा, तो खूप छान आहे बाबा. आमचं बघ काय होतं, उन्हाळा आला की आमची सगळी पानं झडून जातात आणि काय होतं, आमचा नुसता खराटा होतो, ऊन सुद्धा सहन होत नाही आम्हाला. तुझं बरं आहे बाबा, तुझं पान कधीच गळून पडत नाही, किती छान आहे. देवदाराला पण मनातून ते पटलं. मग काय झालं, थंडीचे दिवस आले, बर्फ पडायला लागलं, जिकडे तिकडे तळ जंगल पांढरं शुभ्र होऊन गेलं. देवदारावरती पण बर्फ पडलं बरं का, पण देवदाराच्या झाडाची अशी रचना होती की वरच्या फांद्यांवरती जरी बर्फ पडलं तरी जास्तीचं बर्फ घसरून खाली पडतं आणि वरच्या फांद्यांच्या खाली ज्या फांद्या असतील ना त्या फांद्यांवरती पक्षी राहू शकतात. आणि मग त्या थंडीच्या दिवसात पक्षी आले आसऱ्याला, घरटं करून राहू लागले. आणि मग देवदाराला पण खूप बरं वाटलं की अरे एवढ्या थंडीमध्ये माझा उपयोग होतोय ह्या पक्ष्यांना.
आणि मग आपण काय काय मागितलं आणि आपली कशी कशी फजिती झाली हे आठवून देवदाराला मनातल्या मनात अगदी खूपच हसू आलं.